नमस्कार, मी Vaishali Gund. Vaishali Gund YouTube चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयावर आपण बोलते होत असतो. समाजामध्ये ज्याच्यावर कधीच बोललं जात नाही त्या विषयावर आज आपण संवाद साधणार आहोत. घटस्फोट, इंग्रजीमध्ये डिवोर्स म्हणतात. हा शब्द सगळ्यांना माहिती आहे. अरे हो, माझ्या मैत्रिणीचा डिवोर्स झाला, अरे अरे तमुक तमुकचा डिवोर्स झाला, ह्याचा घटस्फोट झाला, यांनी सोडचिठ्ठी घेतली, असे शब्द आपण सातत्याने ऐकत असतो. दोन जीवांचा मेळ झाला नाही की आयुष्याचा खेळ उद्ध्वस्त होतो. घटस्फोट हा न्यायालयात होतो आणि कायद्याच्या कसोटीवर, कागदावर होतो आणि दोन व्यक्ती वेगळे होतात. पण मी आज ज्या विषयावर बोलणार आहे की नाही, तो विषय खूप वेगळा आहे. तो कधीच बोलला जात नाही. तो तुम्हाला माहिती आहे का? मूक घटस्फोट. हो, Silent Divorce, आणि त्याला Grey Divorce असंही म्हटलं जातं. याची कारणं बरीच आहेत. खरं तर समाजामध्ये आपलं एक वेगळी प्रतिष्ठा, मान, सन्मान आपण निर्माण केलेला असतो. दोन प्रतिष्ठित घराणी एकत्र आलेली असतात. त्या पतीपत्नीच्या नात्याला एक अशी वेगळी गरिमा प्राप्त झालेली असते आणि संसाराच्या एका टप्प्यावर ते येऊन पोचलेले असतात आणि सगळ्यांना खूप छान छान गुडीगुडी वाटत असतं सगळं हे. आणि मग आपण इतका आपला चांगला संसार लोकांच्या समोर उद्ध्वस्त करून किंवा तो डि डिस्ट्रॉय झालाय असं दाखवून आपण आपलंच अपयश पदरी बांधून आयुष्यभर फिरणार आहोत का, असं त्यांना वाटायला लागतं. आणि मग एका वेगळ्या प्रतिष्ठेपायी ते लोकांच्या समोर येत नाहीत, कायद्याने वेगळे होत नाहीत, पण त्या दोन नात्यामध्ये खऱ्या अर्थाने हा Silent Divorce झालेला असतो. हा कसा होतो तुम्हाला माहिती आहे का? आणि का होतो तेही तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग मी तुम्हाला सांगते. बाहेरचं आकर्षण त्या पतीला किंवा पत्नीला असतं आणि हेच पुरेसं असतं सायलेंट डिवोर्ससाठी, की मी नकोशी वाटतीये, मी नकोसा वाटतोय, इतकं एक छोटंसं कारण या डिवोर्सला कारणीभूत ठरतं. नवऱ्याने केलेली गुंतवणूक, रहस्यमय आर्थिक व्यवहार जे पत्नीला तो कधीच सांगत नाही आणि मग तिला वाटायला लागतं की हा माझा विश्वासघात करतोय, हा मला कुठल्या तरी जबाबदारीपासनं, कुठल्या तरी त्याच्या गुंतवणुकीपासून, त्याच्या प्रॉपर्टीजपासून, त्याच्या मालमत्तेपासून वेगळं ठेवतोय, तो मला काही सांगत नाही आहे, म्हणजेच माझ्यावरचा त्याचा विश्वास नाही आहे. आणि हे सुद्धा कारण पुरेसं असतं. आपल्या दोघांमध्ये एखादी तिसरी व्यक्ती येते, मग ती मित्रमैत्रिणी असतील, नातेवाईक असतील किंवा एक्स वाय झेड असतील. ती गोष्ट किंवा ती व्यक्ती आपल्या संसारामध्ये कुठेतरी खुपायला लागते आणि आपल्या पतीपत्नीच्या नात्यावर कुठेतरी त्याचा ओरा यायला लागतो आणि मग तो सुद्धा एक कारण पुरेसं असतं सायलेंट डिवोर्ससाठी.
प्रत्येक वेळी त्या बायकोचे किंवा त्या पत्नीचे केलेले अपमान ती विसरत नाही, त्या जखमा घेऊन ती जगत असते. तुला काही समजत नाही, तुला बोलायचं कळत नाही, तुला वागायचं कळत नाही, हे सातत्याने बोलत गेल्यामुळं आणि वर्षानुवर्ष बोलत गेल्यामुळं तो अपमान तिला कुठेतरी खुपायला लागतो आणि मग ती कुठेतरी सायलेंट व्हायला लागते. तोच असतो Silent Divorce. प्रत्येक वेळेला जीवनशैलीचा आपल्या थकवा, ताण हा समोरच्या व्यक्तीवर काढणं, तू घरातच असतेस, तू काय करतेस, तू झोपाच काढतेस, नाही असं काही नाही आहे. ती होममेकर असते, ती सपोर्ट सिस्टीम असते. बऱ्याचदा ती स्त्री घरातल्या आपल्या मुलांचं व्यवस्थापन, तुमचं सगळं व्यवस्थापन, घराचं व्यवस्थापन, नातेवाईकांची ये जा, तिच्या काही सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून, वैयक्तिक आवडी निवडी बाजूला ठेवून ती अनेक वर्ष सातत्याने तुमचा संसार सांभाळत असते. ती तुमचा असं म्हणत नाही, ती आपला, माझा म्हणून ती सांभाळते. आणि प्रत्येक वेळेला तुम्ही ऑफिसवरून आल्यानंतर तुमचा ताण त्या जी तिच्या जीवनशैलीवर आणि तुमच्या त्या सगळा तुमचा तो ताण तुमच्याही जीवनशैलीला कुठेतरी भेदून जातो आणि तिथेच Silent Divorce होतो. खरं तर वारंवार केलेले अपमान, तिची केलेली अवहेलना, तिच्यावरच्या जबाबदारीचं ओझं, तिला न समजून घेणं, तिला दुर्लक्षित ठेवणं, या सगळ्या गोष्टीमुळं ती कुठेतरी सायलेंट झालेली असते. तोच असतो Silent Divorce. बऱ्याचदा अहंकारापोटी आपण एकमेकांना दोष देतो आणि त्या दोषातून काय होतं माहिती का, मनाला कुठेतरी असं म्हणजे एक कोमेजलापणा येतो आणि मग त्यातनं काय होतं माहिती का, एक शारीरिक दुरावा निर्माण होतो. एका बेडवर ते पतीपत्नी असतात पण त्यांच्यामध्ये कोणतेही शारीरिक संबंध प्रस्थापित होत नाहीत किंवा अति अनु उत्साहपूर्ण रिस्पॉन्स देत नाही आणि हेच कारण पुरेसं असतं ग्रे डिवोर्ससाठी. मग हे शारीरिक अंतर वाढत गेलं की भावनिक जवळ जवळीकसुद्धा संपते आणि अपेक्षांचं ओझं कुठेतरी त्या स्त्रीवर तुम्ही लादून मोकळे होता, अपेक्षाभंग होतो त्या स्त्रीचा किंवा त्या पु पुरुषाचा किंवा म्हणजे पतीचा किंवा पत्नीचा, तेव्हासुद्धा एक Silent Divorce झालेला असतो. आपण बऱ्याचदा म्हणतो की ती फारशी काही बोलत नाही हो, तिची निर्णय क्षमता नाही हो, किंवा ती विचारलं तर काही रिस्पॉन्स देत नाही हो, किंवा तिला या सगळ्या गोष्टी काही कळत नाहीत असं म्हणून आपण मोकळं होतो. पण हे असं नसतं. बाहेरच्यांना खूप छान वाटतं, स्वीट होम, हॅपी होम, लोक हेवा करतात तुमचा, अय्या किती छान आहे ना, किती मस्त ॲडजस्ट केला, यांचा किती सुंदर बॉन्ड आहे. तसं काही नसतं. वरून सुंदर दिसणाऱ्या गोष्टी आतनं कुठेतरी अंधकारमय झालेल्या असतात. घरातलं हसणं संपलेलं असतं, घरातलं गोकुळ कुठेतरी एक रुटीनचं लाईफ जगत असतात, पण त्याच्यामध्ये तेवढी जवळीकता, तेवढं प्रेम, तेवढा संवाद होत नाही आणि तोच खरा Silent Divorce असतो. ती पत्नी कायद्याच्या कसोटीवर किंवा न्यायालयाच्या कक्षेमध्ये जाऊन कागदावर सही करून मोकळं होत नाही, कारण ती परावलंबी असते. कारण तिला लग्न झाल्यानंतर सांगितलं गेलेलं असतं की आमच्या घरच्या बायका नोकरी करत नाहीत हो, उंबऱ्याच्या बाहेर जात नाहीत. मग ती आपली संसाराचा गाडा असा शांतपणे ओढत ओढत कुठेतरी सायलेंट झालेली असते. तो असतो Grey Divorce. चला, याच्यावर जर खऱ्या अर्थाने आपल्याला काही उपाय करून आपला संसार पुन्हा स्थिरस्थावर करायचा असेल किंवा आपला संसार पुन्हा गोण्यागोविंदांनी आपल्याला नां नांदायचं असेल किंवा पुन्हा आपलं ते चैतन्य ऊर्जा निर्माण करायची असेल तर एक प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे. कुठेतरी एंड होण्यापेक्षा झालेला बेंड आपण सुधारून काही उपाययोजना करता येतील का ते पाहूयात. याच्यामध्ये एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे, याच्यामध्ये कम्युनिकेशन गॅप जो झालेला आहे तो सुधारायचा प्रयत्न करा. एकदा बसा, बोला, भांडा, एक एकमेकांवर ओरडा. ठीक आहे, घरात पॉसिबल नाही आहे, कुठेतरी दूर अंतरावर रानामाळावर तुम्ही जा, पण निमान किमान एकमेकांच्या प्रश्नाची उत्तरं द्या, प्रयत्न करा. हे आयुष्य एकदाच मिळतं आणि शेवटचा जो क्षण आहे, आपण म्हणतो ना शेवटचा घास गोड व्हावा, तर ह्या संसाराचा गोडवा टिकवून ठेवण्यासाठी एकमेकाशी संवाद साधा, जुन्या आठवणींना उजाळा द्या. पूर्वी तुम्ही खूप एकमेकांना लाईक करायचात, खूप एकमेकांमध्ये खूप गोडवा होता, खूप छान छान होतं, तर त्या सगळ्या ह्याच्यामध्ये कुठे कटुता आली ते शोधायचा प्रयत्न करा. थोडासा वेळ त्या गोष्टीवर विचार करण्यासाठी तुम्ही घालवा आणि मला असं वाटतं की नक्कीच तो गोडवा निर्माण होईल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकमेकांसाठी एकमेकांनी खूप काही केलेलं असतं. तुम्ही दोघांनी मिळून एक खूप सुंदर संसाराचे चित्र रेखाटलेलं असतं आणि तुम्ही अशा एका टप्प्यावर उभे असताना की तुम्हाला धड मागंही जाता येत नाही आणि पुढं जायचं आहे तर मग एकमेकांच्या सोबतीशिवाय जाणं ते कठीण असतं. त्यावेळेला थोडंसं ग्रॅटिट्यूड असावं एकमेकांबद्दल, कृतज्ञता असावी. अरे तू होतीस म्हणून हे करू शकलो बरं का, अरे तू होतास म्हणून हे छान झालं बरं का. कुठेतरी एकमेकांबद्दल कृतज्ञता दाखवायचा प्रयत्न करा आणि एकमेकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. हे नातं सहज, सुलभ, ट्रान्सपरंट आणि खूप छान पद्धतीनं आणखीन पुढे जाईल असं मलाही वाटतं. दुसरी गोष्ट, याही पलीकडं जर सगळं डिस्ट्रॉय झालं असेल ना, आता काहीच उपयोग नाही आहे आणि आता फक्त आपण मरण येईपर्यंत जगायचं आहे किंवा नाईलाजानी आता पर्याय नाही आहेत आपल्याला म्हणून जर जगायचं असेल तर एक नक्की करा, काउन्सिलिंगसाठी नक्की जा. काउन्सिलिंगच्या माध्यमातनं एखाद्या तिसऱ्या व्यक्तीच्या काही गोष्टींमुळं तुम्ही अपडेट होणार असेल, तुमचं नातं पुन्हा छान जर फुलणार असेल तर समुपदेशन घ्या, काउन्सिलिंग करून घ्या स्वतःचं आणि ते नातं खूप सुंदर करायचा प्रयत्न करा. मित्रांनो, संसार दोघाचा असतो, एकाने पसरवला तर दुसऱ्याने सावरायचा असतो, पण प्रत्येक वेळी किती वेळा पसरायचा त्याला पण एक लिमिट आहे. चूक झाली माझी असं म्हणून चालत नाही. ती चूक झाली पण ती निस्तरतोय आणि कशा पद्धतीनं निस्तरतोय ते जर दिसलं नाही त्या व्यक्तीला, जाणवलं नाही, फील झालं नाही तर ते खूप त्रासदायक असतं आणि या जखमा अशा खोलवर रुतत जातात. आणि मग काय होतं माहिती आहे का, नाईलाजानी एकमेकांबरोबर राहणं ते त्रासदायक व्हायला लागतं. एकमेकांच्या मग इतका इतका तिरस्कार यायला लागतो, इतकं ते वेदनादायी असतं की नको आता हे सगळं असं म्हणून कुठेतरी तिसरंच काहीतरी घडण्यापेक्षा मला वाटतं हे सुंदर नातं खूप छान पद्धतीनं पुन्हा तुम्ही डेव्हलप करावं. खरं तर तुटण्यापेक्षा जोडणं खूप महत्त्वाचं असतं. तोडणं खूप सोपं आहे, जोडणं खूप अवघड आहे. एखाद्या व्यक्तीमुळं, एखाद्या घटनेमुळं ह्या सुखी संसाराचं स्वप्न जर भंगत असेल, हे नातं कुठंतरी अंधकारमय होत असेल, तर पुन्हा एकदा आपण त्याला रियुनियन किंवा असं रिफ्रेश करूयात, छान कुठेतरी असं एक पुन्हा एकदा त्याला उजाळा देण्याचा प्रयत्न करूयात. दूर कुठेतरी फिरायला जा, छान गप्पा मारा, छान चित्रपट पहा, शॉपिंग करा आणि याही पलीकडं एकमेकांना वेळ द्या, कारण वेळ ही प्राइसलेस असते आणि तो ती वेळ देऊन तुम्ही ते नातं खूप सुंदर कराल अशी अपेक्षा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी माझी भूमिका मांडलेली आहे, कारण बऱ्याच केसेस आणि बऱ्याच काउन्सिलिंगच्या गोष्टी मी करत असताना कृष्णाली फाउंडेशनच्या माध्यमातून आपण काउन्सिलिंगचं खूप छान काम करतो आणि त्यातनं काही गोष्टी माझ्या लक्षात आल्यानंतर मी हा एक व्हिडिओ बनवून तुमच्यासमोर दिलेला आहे. यावर तुमची मतं अपेक्षित आहेत. मी बोलतीये हे एकतर्फी न होता तुमचा जर संवाद मला झाला आणि कमेंट बॉक्समध्ये जर तुम्ही तुमची मतं मांडली तर हा व्हिडिओ सार्थक झाला असं मी समजेन. पुन्हा नवीन विषयासह भेटूया. धन्यवाद.